नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत अनुस्कुरा घाटाने कोल्हापूरला. तर आम्ही जाणार होतो फोंडा घाटाने, पण लास्ट टाइम आम्ही तुम्हाला फोंडा घाटाचे अपडेट दिलेले. तर यावेळी कोल्हापूरला जाताना आपण अनुस्कुरा घाटाचे अपडेट तुम्हाला देणार आहोत. तर रत्नागिरीमधून जाण्यासाठी दोन घाट आहेत आपल्याला, म्हणजे राजापूरवरून एक आहे अनुस्कुरा घाट आणि दुसरा आहे आंबा घाट. तर आपण यावेळी अनुस्कुरा घाटातून प्रवास करतोय. म्हणजे अनुस्कुरा घाट तसा फार जुना आहे, फक्त त्याचं जे रिनोव्हेशन आहे ते आता मागील 10-15 वर्षामध्ये झालेलं आहे. आणि आता सध्या गगनबावडा घाट आपलं म्हणजे करूळ घाट बंद असल्यामुळे बहुतेक ही वाहतूक आंबा घाट, अनुस्कुरा घाट, भुईबावडा घाट आणि फोंडा घाट, तर या 3 ते 4 घाटांमधून होते. तर आज आपण खास त्याच्यासाठी अनुस्कुरा घाटामधून चाललोय. तर या व्हिडिओमध्ये आपण अनुस्कुरा घाटाचे पूर्ण लेटेस्ट अपडेट घेणार आहोत. विदाऊट स्किप हा व्हिडिओ असणार आहे, यासाठी पूर्ण हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर माझ्यासोबत आहे सर्वेश, सुवर्ण कोकण ब्लॉगचे पार्टनर, आणि अजून एक टीम मेंबर आपला अमित जाधव, खारेपाटण. तर ह्यो असा खारेपाटणचो चेक पोस्ट आणि धुका बघा, आज भयंकर धुका हा, 2 दिवस झाले कालपासून. आपण आता खारेपाटणचो ब्रिज क्रॉस करतो. अजून नवीन ब्रिज वरून चालू केला नाही का रे? चालू केला नाही, पण इकडून एक लेन जुन्या मार्गावरूनच असा. तर इथून देखील हे बघा, गगनबावड्याक जाऊक रस्तो असता, रस्तो असा भुईबावडा घाट मार्गे तुम्ही जाऊ शकता. तर भुईबावडा घाटाचे आपण अपडेट तुमका या पावसाळ्यातच दिलेले होते. तर आपण खास तुमच्यासाठी अनुस्कुरा घाटाची अपडेट घेऊसाठी आपण इकडून चाललो, नाहीतर आम्ही भुईबावडा घाट मार्गे देखील गगनबावडा मार्गे कोल्हापूरला जाऊ शकलो असतो. तर नांदगाववरून तर 106 डिस्टन्स दाखवत होता, सगळ्यात कमी डिस्टन्स. राधानगरी मार्गे देखील आपल्याला ऑप्शन होतं फोंडा घाटावरून, पण आपण खास तुमच्यासाठी अनुस्कुरा घाटात चाललो. आपण आता राजापूरच्या मागे असो आणि इकडून आपला डिस्टन्स दाखवता 112 किलोमीटर. आपण SK Patil B.Ed कॉलेजला जातलो, एक्झाम असा सर्वेश आणि अमितची. तर 3 तास दाखवता रनिंग. आपण इकडून राजापूर, नंतर ओणी फाटा, त्याच्यानंतर मग रायपाटण, पाचल करत आपण अनुस्कुरा घाट मार्गे जातलो. तर असो पूर्ण आपलो टोटल रूट असतलो. ओणी फाटो जवळच असा आणि आपण जरा एक छोटंसं हॉल्ट घेतलो. तर ही असा आपली कार, तर या कारने आपण प्रवास करतो. खजूर एक नंबर, टाटा अल्ट्रोज, मस्त कम्फर्टेबल कार असा. ओनी असा इकडून लेफ्टला ओणी फाटो, तर इकडून आपण आता जातलो. ओणी फाट्यावरून माझ्या मते कदाचित एक आमका 100 किलोमीटर दाखवता, चला बरोबर आहे ना रस्तो? तर आपण मॅपला पण टाकला हो.
आपण तर सर्व्हिस रोडने जातो कोंडिवळे. इकडून रस्तो कसो हा काय कल्पना नाही. जराशी आमची चुकामुक झाली. आम्ही ब्रिजच्या अलीकडे तिकडनं ओणी फाटो दाखवत होतो ना, तिकडून आम्ही सर्व्हिस रोडला घेतला होतो. कुठून पण सर्व्हिस रोड असा ब्रिज क्रॉस केलास की. तर आता मॅपवर आमका तो रूट दाखवता. पुढे नेटवर्क असत नसत काय कल्पना नाही, पण आम्ही ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवला. तर आपण आता सौंदळच्या मागे 6 किलोमीटर असो. मगाशी एक बोर्ड होतो, इकडे रस्तो खराब असा, खड्डे खड्डे खड्डे. लास्ट टाइम इलेलो त्यावेळी देखील हैसर खड्डेच होते. आणि काम करतात वाटतं आता साईड पट्टी माग बाहेरची केल्यानी जरा माती बिती टाकल्यानी या पाठीमागे. इकडे वाईट जरा बरोबर, पण मधलो आता जो पॅच होतो ना जवळपास 500-600 मीटर लयच खराब होतो. सौंदळच्या पुढे इलो आणि इकडे BBM करून ठेवले मध्ये मध्ये सगळे खड्डे पडलेले असत. सर माका वाटतं काम सुरू असा. बरोबर, मी इलेले त्यावेळी तर इकडे काम सुरू होता. अजून फक्त जास्त काय नाही, फक्त BBM केल्याने त्याच्यात पण आता हे खड्डे पडलेले असत. सुधारणा अशी तरी अजून काय मेजर नाही. तर पाचल इकडून 12 किलोमीटर असा. आणि हे बघा इकडे मग पेवर आणि रोलर वगैरे असत. माका वाटतं आता याचं डांबरीकरण करतील, कारण या BBM झालेला असा, म्हणजे लवकरच ह्यो तुमका रस्तो चांगलो मिळत. आपण तामाणे गावात असो, तामाणे नाही, तामाणे 10 किलोमीटर आहे इकडून. ह्यो छोटोसो घाट असा सौंदळच्या पुढे. पण रस्तो आता सौंदळपासून जरा चांगलो भेटलो. मगाशी सगळा पॅचवर्क होता केलेला आणि रुंद पण हा रस्तो व्यवस्थित. तर रायपाटणमध्ये इलो आणि पाचल इकडून 3 किलोमीटर असा. तर सौंदळ टू रायपाटण रस्तो चांगलो मिळालो आपल्याक, पण आता रायपाटण मधून परत जरा हे पॅचवर्क सुरू झाला. म्हणजे रस्तो केलेलो होतो ह्यो, पण त्याच्यावर खड्डे पडल्यात आणि आता सध्या फक्त नुसता डांबर टाकून ठेवलेला असा. पाचलमध्ये इलो आणि इकडून आता कोल्हापूरमध्ये किती 57 दाखवत होता ना, 75.
75.
ओके 75. तर आता हे बघा, ही जी समोर ना सुमो इली ना, ह्यो रस्तो आपल्या खारेपाटणला जाता. इकडून पण एक शॉर्टकट होतं, म्हणजे आपण हायवे वरून ज्यावेळी खारेपाटण क्रॉस केला ना, तर या रूटने आपण येऊ शकलो असतो. पण तो रस्तो एकतर म्हणजे खूप जास्त टर्न आणि असतात, म्हणजे लेफ्ट राईट वगैरे घेऊचे लागतात आणि कशी कंडिशन माहिती नाही. जर कोण गेला असेल तर प्लीज सांगा कमेंटमध्ये, कारण माका अशी माहिती मिळाली की तिकडे जास्त असे लेफ्ट राईट टर्न असतात.
त्याच्यामुळे तो रस्ता चुकाक होता आणि नेटवर्क नसल्यामुळे मॅप पण जास्त आपण ऑपरेट म्हणजे समजत नाही, म्हणून आम्ही तो रस्ता स्किप केलो. आम्ही म्हटलं ओनी फाट्यावरूनच जाऊया. लास्ट टाइम इलेलं आहे तेव्हा पण मी ओनी फाट्यावरूनच इलेलो आहे.
मार्केट बऱ्यापैकी आहे रे.
हा हो, मार्केट मस्त आहे पाचल, मोठा मार्केट आहे ना.
मार्केट बरा.
अरे पाचल इकडून बसेस पण सुटतात.
डेपो हा.
डेपो म्हणजे हे प्रायव्हेट बसेस, पाचल मुंबई.
हा, प्रायव्हेट.
मी भरपूर वेळा बघितलंय ना त्यांच्या म्हणजे नेम प्लेटवर तर पाचल म्हणून लिहिलेलं असतं. हा, मग हे सगळी गावं येतली बरोबर, रायपाटण वगैरे आणि सौंदळ, हा ह्या गावातून येतली.
हम्म, हम्म.
परत इकडे पुढे कदाचित काय माहिती नाही आता. तर डायरेक्ट आपण, होय, आता आपण डायरेक्ट थोडं पुढे गेला की अनुस्कुरा घाट.
Speed break.
तो काय आपल्या डोंगर दिसाक लागले आहेत सह्याद्रीचे. वाव, मस्तच वाटतं. दसवतवाडी म्हणून इकडे आतमध्ये गाव असं काय वाडी असं, आणि डोंगर दिसाक लागलेत आपल्या सह्याद्रीचे. आणि रस्तो पण एक नंबर असा, म्हणजे आता आपण पाचल सोडल्यापासून पण रस्तो चांगलाच मिळालो. आणि ह्या मकाटा डांबर पॅचवर्क केलेला सगळा. आईला चांगला बोलाकच नको भेटी <laughs> की हे बघ परत पॅचवर्क चालू झाले. मगासपासून चांगलो होतो रस्तो, जस्ट व्हिडिओत बोललो आणि झाला चालू यांचे परत खड्डे व्हायचे बारीक बारीक. तर बघूया आता आपण थोड्याच वेळात घाटाच्या पायथ्याशी पोहोचू. मगाशी एक बोर्ड होतो तिकडे अनुस्कुरा 12 किलोमीटर दाखवत होता आणि अनुस्कुरा गाव या आपल्या घाटाच्या वरती असा, आता कोल्हापूरमध्ये येता. आपण आता इलव कारवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, कारवली गावामध्ये असो आपण. आणि मग वाटतं या अनुस्कुरा घाटाच्या पायथ्याचा गाव असताना याच्यानंतर मग आपण घाट चढून डायरेक्ट अनुस्कुरा. तर पाचल सोडल्यानंतर आता तुमका ह्यो घाट क्रॉस करून पुढे अजून कोणती गावात काय कल्पना नाही, तर तिथपर्यंत हॉटेल्स वगैरे काय नाही आहेत असं मी एक दोन व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. आणि बाकी इकडे नेटवर्क पण आहे, नेटवर्क नाही ना सर्व, नेटवर्क पण नाही आहे, त्यामुळे विचारत यावा, नाही तर मॅप तरी आधीच लावून ठेवा.
नाही. याच्यात जिओ हा ना, कायचो हा?
जिओ आहे ह्याच्यात, जिओ कसा, जिओ ना ह्याच्यात वोडाफोन आहे.
जिओ टाक. वोडाफोनला असं.
हा वोडाफोनला BSNL असा, ओके, वोडाफोन BSNL असा रेंज. अनुस्कुरा 9 किलोमीटर आहे ना.
कोल्हापूर 70, मलकापूर 43.
ऐश्वर्या एक हा बघ हॉटेल काळंबा देवी, आणि थांबलेत लोक पायथ्याशी. बघा चेकपोस्ट आहे इकडे, कोल्हापूर रत्नागिरी या तालुक्याच्या बॉर्डरवरचो कदाचित हे असतात चेकपोस्ट, तपासणी नाका. हा इथून चालू आहे घाट.
हम्म.
चला, घाट सेक्शन सुरू झालेलो आपलो. अनुस्कुरा घाट आरंभ. दाटात धुके असल्यामुळे वाहने सावकाश हाका. सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग रत्नागिरी. चला, गणपती बाप्पा मोरया. आपलो घाट, हा हो, घाट सेक्शन सुरू झालो हा.
कठीण वळण.
तर ह्यो 8 किलोमीटरचो घाट असा, म्हणजे मी मॅपवर बघितलेलं आहे. जास्त मोठो नाही हा, फक्त मागच्या वेळी इलेलं आहे एक 6-7 महिन्यापूर्वी, त्यावेळी अरुंद होतो. आता परिस्थिती बघूया. आणि त्यावेळी रोडचा पण जरा काम सुरू होता, पॅचवर्क वगैरे करत होते. रस्तो तर जरा थोडंसं नॉर्मल मीडियम दिसतं, एवढं पण काय अरुंद नाही हा. पण आतापासूनच वळणं आपल्या एकदम टर्न टर्न सुरू झाले आहेत. आणि आपलो जो राजापूर तालुको असा ना, तर ह्यो एकमेव असो तालुको असा जो अरबी समुद्र टू सह्याद्री घाट असो जॉईन झालेलो आहे. इकडे काम करतात, गटर सेक्शनचा काम चालू वाटतं. गटर सेक्शनचं काम सुरू आहे. तर इकडे थोडंसं खराब रस्तो. तर मगाशी मी सांगत होतो की राजापूर तालुको आहे ना, तर राजापूर तालुको आपलो अरबी समुद्र आणि सह्याद्री घाट असो पूर्ण जॉईन असलेलो एकमेव तालुको असा. त्याच्यामुळे कोल्हापूर आणि राजापूर हे दोन बाजारपेठ एकत्र येऊसाठी या मार्गाने लोक जुन्या काळापासून प्रवास करत. अगदी छत्रपती शिवाजी महाराज देखील या रस्त्याने इलेले असत, म्हणजे त्यांनीच हे मार्ग म्हणजे हे केल्याने, काय बोलतो आपण, बनवल्याने. तर याच अनुस्कुरा घाट मार्गे ते राजापूरमध्ये येत पन्हाळ्यावरून, आणि तेव्हापासून ह्यो घाट एकदम चालू असा. पण नंतर आता 2002 किंवा 2005च्या आसपास या घाटाचा परत म्हणजे रुंदीकरण वगैरे केल्याने जरा जे पूर्ण तडो हे झालेली पडझड, आणि मग नंतर ह्यो वाहतुकीसाठी ओपन केल्याने. तर वळणा तर खतरनाक असतात, पण रस्तो पण असा चांगलो. मोठी गाडी असतात ना, म्हणजे ट्रक वगैरे तर जरा थोडा त्यांका त्रास होईल. बाकी आपल्या छोट्या गाड्यांका एवढं काय प्रॉब्लेम नाही. मोठ्या गाड्या शक्यतो आंबा घाट मार्गे जातात. MH 12 आहे बघा, हे पुण्यावरची गाडी येतात तिकडे. वाव, आतून आता आपण ज्यावेळी टॉपला जातो ना तेव्हा तर अजूनच मस्त व्ह्यू भेटतात आपल्याला. अजून आपण डोंगर चढाक पण सुरुवात नाही केली, कारण अजून मुख्य डोंगर तकडे दिसताच अजून.
रस्त्यात लेवल नाही मात्र, होय ना सर्व? अमित वळम्यात नाही रस्तो.
वळंब्यात नाही.
अमित साहेब, पंचायत समिती इंजिनियर. हो अमित साहेब,
लेवल टू वाढू विसरलं.
लेवल टू बांधूक विसरलं. अरे टेप आणि लेवल टू हवी मरे तुझ्याकडे. होय अमित, टेप असा लेवल टू बांधूक विसरलं.
टेप असा तुका
अमित आमचो पंचायत समितीचो इंजिनियर असा आणि खास आम्ही रस्त्याची परिस्थिती काय आहे ती चेक करूसाठी अमितला घेऊन गेलो भाऊ.
म्हणजे तो रिपोर्ट सादर करतो.
हा, तो रिपोर्ट सादर करतलो शासनाकडे, मग त्याच्यानंतर पैसे मंजूर होतले <laughs> आणि मग मी कॉन्ट्रॅक्टर असं मी काम करतले.
तुका पहिलो बॅन मारलेला, तुका बॅन मारलेला पहिलो माझ्या लिस्ट मध्ये.
<laughs> आणि सर्वेश हे असा चीफ इंजिनियर त्याचो ह्या कामाचो, होय ना सर?
ब्लॅकलिस्ट.
मी तुका अपॉइंट करता चीफ इंजिनियर म्हणून, सुपरवायझर.
मी सुपरवायझर. हो.
<laughs> बरं, म्हणजे लोकांनी मारले नाही तर तुका मारून
वा, डोंगरावर या काही झाड नाही दिसणार.
मस्त मस्त वाट माकड काय काहीतरी असं मस्त वाक्य बोलतं की का गगनबावड्यासारखाच आहे ना या. पण अजूनपर्यंत तरी एवढा मेजर काय हे नाही, पण सिनरी चांगली आहे मस्त.
पावसात भारी दिसत असतो लोक.
पावसात भारी भारी. अजून एक वर्णन व्ह्यू हा, एक असा ना डॅम हा, त्या डॅमचो व्ह्यू भेटता, तुफानी व्ह्यू भेटता आपल्या. ह्या आता थोडा आपल्याला ना फोंडा घाटात इल्यासारख्या वाटला ना, अशी एकदम ग्रीनरी.
पण रस्तो रुंद,
हा रस्तो रुंद अजून पण आता ह्या ठिकाणी होऊ शकता ना अजून रुंद केल्यानंतर जरा.
अजून रुंद करू शकतो, जागा तर भरपूर आहे. म्हणजे ऍटलिस्ट थांबा बिंबाक तरी जागा असा.
हो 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 येताच. फोंडा घाट कसं रुंद केल्याने हा, सो ह्यो पण रुंद करू.
गगनबावडा घाटात तुका थांबाक हे नाही जास्त.
करुळ घाट, करुळ घाट दादा, दादा करुळ घाट, दादा करुळ घाट.
हो बाबा, चूक झाली. करुळ घाट
हा करुळ घाटामध्ये नो चान्स.
साईड पट्टी कमी आहे.
लाडवाडी बस थांबा. वा, अरे आपण त्या डोंगरातून जातलो तेव्हा तो रस्तो दिसता थंयसर मस्त. अरे इथूनच घाट आरंभ केला नी या माका वाटतं, मग तो अजून जास्त असतो ना रे. अरे बाप रे, वाव पांगरी. हो राजा, हा हा होय होय थांबतोय बाबा, ये ये ये, तुझ्यासाठी थांबलं.
ये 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 तुझ्यासाठी थांबले
हो सांगली राजापूर पांगरी गाव, मस्त वाटतं पण व्ह्यू रे.
सही भाई.
हा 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 हा
पण विचार कर, डोंगरावर झाडं असती ना तर अजून चांगलं दिसत.
हा अजून चांगलं दिसलं नाही. पण कातळावर कशी काय झाडं येतील? कातळा ना रे सगळं आपल्याकडे, काळू दगड आपलं.
माती असतात त्या ठिकाणी आहेत, पण मातीवाले घाट तर डेंजरच ना. अरे वा, पुढे दरड कोसळण्याची शक्यता आहे, वाहने सावकाश हाका. तर मी अजून एका ठिकाणी वाचलेलं आहे की या घाटात दरड पण जास्त कोसळतात, म्हणून ह्यो घाट आधी ओपन करत नव्हते. पण आता माझ्या मते 3-4 वर्षापूर्वी काहीतरी जरा रुंदीकरण केल्याने त्याच्यानंतर काय अपडेट नाही माका. वा, पण मस्त वाटला वातावरण तर सॉलिड वाटतं.
केदार घाटी में आपका स्वागत.
केदार घाटी में आपका स्वागत आहे. सर्वेश तर विसरणार नाही केदारनाथ. मंडळी जाऊया इकडे.
इकडे अरे तया धरण.
हो, आपण आता वरून ना टॉप वरून व्ह्यू घेऊया. मस्त आहे की. वा,
केदार घाटी.
पुढे दरड कोसळण्याची शक्यता MH 12.
जेवण बनवतो रे
हा.
तू, बघू नको, आम्ही काय तर बघतो. अमित, चाय एक बनवतास का विचारू का?
वा वा वा, मनाचा ब्रेक, उत्तम ब्रेक. मस्त रे, मजा येईल. अमित
ये मजा हम पूरे हिंदुस्तानी वालों को देना.
देना चाहते म्हणून सांगते, व्हिडिओ बघा. ये मजा हम पूरे हिंदुस्तान के देशवासियों को देना चाहते हैं. ते मशीन इली रे बटाट्याचं सोना करणारी. आमच्या इली ना तर एक माझ्यासाठी घेऊन ठेवा लागेल.
आंगणेवाडीच्या सायकल गावतली जत्रेक.
आंगणेवाडीच्या ऐकायला आता 2 मार्चला जत्रा असा आंगणेवाडीची.
धूम मचाले.
अरे एक एक अरे कसले मस्त वाटतं.
सही है भिडू, सही है.
पण हा. मी येताना उतारलेलं आहे त्यावेळी ना या रस्त्याचं काम चालू होतं आणि पूर्ण सगळी ना खडी होती, त्याच्यामुळे ना सगळे धुरळो झालेलं. अरे वा, हे थांबूया का जरा इकडे?
वर थांबा, वर न घे, टॉप व्ह्यू घे. वरून व्ह्यू घेऊया ना रे, अजून चांगलं दिसत.
अरे हे बघ, बघ. अरे काय रे या, यो यो
पावलार यो यो.
होय होय.
जाग्यावर यो पावलं रे. सर्व हे बघ, सामको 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 नाही, सामको म्हणजे पुढे ना. यो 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 यो
अमित, गोव्याचे बसवाले कसे बोलतात?
सर्व
बस बस.
या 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 या.
अरे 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 अरे, मापसो मापसो मापसो.
हय थांबा हय
ऐसा
कोणजे कोणजे
थांबा.
थांबूया आहे ना.
कोणजे कोणजे यो रे यो रे.
व्हिडिओ फोटो काय येतो आहे ना? नाही तुला फोटो.
हा मग चल बाबा, एक्झामला जातो आपण. तुका काय वाटलं फिरायला जातो अमित?
इकडे एक मध्ये ना थांबासाठी स्पॉट होतो, पण तिकडनं व्ह्यू चांगला भेटत नव्हतो.
बोल तरी त्याका सांग बाबा.
हे बघा, याच्या आता बॅरिकेड बिरिकेड तोडून पण झाली आहेत. हा हे बात आहे ना, काही तरी गावात चांगला व्ह्यू. वा, इकडे पुढे अरुंद रस्तो हा. सर्व इकडे जरा तिकडे बाहेर दाखवू नको का दिसणार नाही. इकडे जरा अरुंद रस्तो असा आणि पूर्ण म्हणजे असा साईडलाच पूर्ण ही दरड असा, त्याच्यामुळे ह्योच पोर्शन कदाचित पडत असाल पावसात वगैरे, त्याच्यामुळे हा तो स्पॉटवर थांबू शकतो ना आपण.
त्या रिलिंग केलेलं.
हा रेलिंग वगैरे केलेला असा इकडे. आणि आपण जरा इकडे थांबतो मस्तपैकी, थोडासा जरा फोटो सेशन करतो.
अच्छा है.
हे बंद का गाडी आपण इकडे पार्क केली असा आणि समोर व्ह्यू, अरे बापरे मस्तच मस्तच. तर ह्यो असा अर्जुना डॅम प्रकल्प, तो समोर तिकडे डॅम असा आणि या पूर्ण या डॅमचा बॅकवॉटर आणि त्याच्या बाजूनच ह्यो पूर्ण घाट येता. आणि इकडून आता आपण इलो मस्तपैकी सर्व इकडे फोटोशूट करता. आणि आता आपण ऑलमोस्ट टॉपला पोचलो हो, जवळच आता. आणि इकडून मालवाहतूक देखील सुरू असा, बहुतेक गाड्या येतात. मगासून आपल्या खूप गाड्या भेटल्यात. चला निघतो, आमका पण उशीर झालो असा. आता ह्यो स्पॉट एक चांगलो होतो मस्तपैकी. आता वरती बघूया अजून कुठला स्पॉट चांगला मिळता काय. सीट बेल्ट फर्स्ट, ओके ना? चला ओके, चल घे आता. MH 07 आहे आपल्याकडची गाडी असा. मस्त वाटला जरा. तो अर्जुना जो डॅम आहे ना त्याचं पण व्ह्यू भारी दिसता, होय ना सर्व?
अर्जुन ना.
अर्जुना MH 12. हे बघ कसले ते दरडी. पावसाळ्यात यो थोडं जरा रिस्की घाट होय ना,
पावसाळ्यात हा दिसतलो चांगलो, पण थोडं रिस्की पण.
रिस्की पण आहे थोडं, त्यामुळे जरा अपडेट घेऊनच ना रस्ता
पावसात बंद असणार रे.
हा चालू. आता ह्यो एकमेव घाट चांगलो राहिलो.
चालू असतात. हो वास असलो रे. हा करा हे जागा आपण इस्त्री मारल्यासारखं वास इलो.
करपलो मेला काय?
<laughs> रस्तो पण हा तेवढं एवढं पण काय अरुंद नाही रस्तो, होय ना?
हम्म.
नाही का, दोन गाडी आरामात पास होतात, फक्त मोठे गाडी जरा थोडे जास्त रस्तो घेत.
पण साईड देऊ, मागे पुढे करून देऊ शकतो साईड, असं काही एवढं हे नाही.
हा, अनुस्कुरा 1 किलोमीटर. तर आपण आता घाटाच्या टॉपवर इलो. मस्त.
काय चालायचं बाबा.
या घाटातून इलेल्याचो काहीतरी फायदो झाला आपल्या. थोडा आमका लांब पडला, म्हणजे आम्ही फोंडा घाट मार्गे राधानगरीवरून जाऊ शकलो असतो.
50 किलोमीटर.
सर्व असे फोटो मारतो का घाटाचा? तर मस्त आम्ही एक फोटो बघत होतो घाटाचो, तर तो का भेटणार नाही. मगाशी तिकडे थांबलेलो. हे बघ कसे टर्न ते वरून उतरताना येतो डेंजर टर्न असे एकदम वळणा वळणा, आणि त्यासाठी पण एकदम दरड असा खोल. ऑलमोस्ट आपण पोचलो घाटावर. रस्तो तर एकदम चांगलंच मिळालं, फक्त ग्राउंडला म्हणजे एकदम तळाशी गावात, हा गावात थोडंसं खराब रस्तो होतो वर.
गावात गावात वरती घाटाचं तर काहीच प्रॉब्लेम नाही घाटात.
हो, आणि हे काय दगड पडतात वाटावरून रे.
हो.
हे आता जर असे दगड पडत असते तर पावसात माझ्या मते अजून भयानक परिस्थिती असतली.
हा,
हे काय
हे बारके बारके दगड पडलेलेच आहेत ते.
पडलेलेच आहेत ते. हो, सेम आपण बघ एकदा याच्यात घाटातून गेलेले होते, भुईबावडा घाटातून, त्यावेळी पण असेच वरच्या पोर्शनला जास्त करून दरड कोसळत होते. MH 09 Kolhapur to आपलं हे राजापूर, खूप इम्पॉर्टंट असो रस्तो असा ह्यो. आंबाघाट वरून पण येतात बहुतेक, ते रत्नागिरीवरून वगैरे जातात. इकडनं बी भेटता का? तर असे पर्यटक सगळे थांबले आहेत. MH 12 आणि इकडे कुठला तरी जस्ट नाश्त्याचा वगैरे नाही हॉटेल असा. चला आपण घाट एंड केलं. कुठला मंदिर आहे हा? कोल्हापूर इथून 60 किलोमीटर. आता सगळ्यात महत्वाची हे गोष्ट की ह्यो घाट जेव्हा आपण क्रॉस करतो ना, त्याच्यानंतर हायना एकदम ना अरुंद असो रस्तो, तुमका असा वाटतला पण नाही की पुढे घाट असा की नाही किंवा पुढे ह्यो रस्तो चालू असतो की नाही. येताना असा वाटतं मोस्टली आपण पुण्यावरून ज्यावेळी येतो आणि मलकापूरवरून या रोडला पण लागतो तर त्यावेळी असा वाटतं. तर आता ही थोडीशी याच्यावर साईड पट्टी टाकल्याने म्हणजे माती टाकलेली आहे, तर ह्यो केवढा अरुंद रस्तो हा बघा. एक गाडी पण छोटी गाडी पण डबल पास नाही व्हायची, पूर्ण खाली उतरूची लागते ती. आम्ही इलेलो त्यावेळी एका साईड पट्टीच केलेली नव्हती.
ओके, हे बघा, हा एवढं पोर्शन. अचानक ह्या रस्त्याक असं वाटतं की आता आपण चुकलो की काय, पण नाही ना, जरासं तुम्ही पुढे गेलास की तुमका हे भेटतलं आपलो घाट. मलकापुरा 34 किलोमीटर. ओके, तर मंडळी अनुस्कुरा घाटाचा हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. खास अनुस्कुरा घाटाची अपडेट घेऊसाठी आम्ही राजापूर मार्गे कोल्हापूरला जातो. आता आम्ही फोंडा मार्गेच जाणार होतो, पण मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमका फोंडा घाटाची अपडेट दिले. तर आज खास अनुस्कुरा घाटाची अपडेट देऊसाठी आम्ही इकडून इलो. तर याच्या पुढेही असे आमचे काही प्लॅन असतील तर त्यावेळी आम्ही तुमका घाटाचे रोडचे अपडेट घेऊन येत राहतलो. याच्यासाठी आमचं Suvarna Kokan vlog YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. सध्या आपण आपल्या स्थानिक कोकणी व्यावसायिकांका प्रमोट करूची एक सिरीज सुरू केली आहे, त्याका पण चांगलो रिस्पॉन्स द्यावा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेवा.